भराया यमुनेचं निर्मळ पाणी, भराया यमुनेचं निर्मळ पाणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी.
नमस्कार. तर आज आहे वटपौर्णिमा आणि <laughs> आमचं बब्बू आता सुटलेलं आहे. हा आंघोळ करायची अजून. तर आज आहे वटपौर्णिमा आणि म्हटलं आज व्लॉग करून ठेवावं. तर या व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर निम्मा स्वयंपाक थोडासा झाल्यासारखा झालाय, आता थोडासा राहिलाय. तर आज समस्त महाराष्ट्रामध्ये, आज आम्ही एमपीत आहोत, इथे वट अमावस्या सेलिब्रेट केली जाते. म्हणजे 15 दिवसापूर्वीच हा सण त्यांच्याकडे साजरी झालाय. आज वटपौर्णिमा आपल्या महाराष्ट्रात साजरी केली जाते. तर या दिवशी स्त्रिया 7 जन्म तोच पती मिळावा म्हणून प्रार्थना करतात. <laughs> नको गोडू, हे असं आहे, असं आहे. केस मोकळे सोडले की मॅडम पारुशा मॅडम येतात आमच्या क्युती. तर मॅडम आमच्या परवा दिवशीच 5 महिन्याच्या झालेल्या आहेत आमची राधा. हा किती पण भारीतली साडी नेसा, किती पण भारीतली साडी नेसा, हे ना असंच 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 चालणार आहे, असंच हे असं. <laughs> अरे रे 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 कुठं चालली? <laughs> बाळ झालं की असंच असतं. <laughs> तुम्हाला हातातली सगळी कामं सोडून पहिले <laughs> हे बघावं लागतं, सगळी हातातली कामं सोडून. लिटरली एक चपाती एक पोळी करा, पळत पळत या बाळाला बघा. <laughs> हे असो असतो, असो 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 असतो, असो. ओ ओ ओ ओ ओ ओ. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा, चंद्रावानी मुखडा तिचा जीव झाला आधा आधा. राधा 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 कुणीतरी सांगा हिला रुसू नको बाई, कृष्णाला या तिच्या विना कुणी सुद्धा नाही. गोपिकांचा नाद सोडून कान्हा झालाय सीधा साधा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. राधा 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 चंद्रावानी मुखडा तिचा जीव झाला आधा आधा. राधा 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 माझी राधा कुठं
बघा राधा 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 राधा, कुणीतरी सांगा हिला दोष नको बाई, कृष्णाला या तिच्या कुणी सुद्धा नाही, गोपिकाच्या नाद सोडून कान्हा झालाय सीधा साधा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. चल आता आंघोळीला.
आमच्या आंघोळ झाली आता, आम्हाला आता केश पुसायचे. तर जवळपास चौथ्या महिन्यापासून, म्हणजे तिसरा संपून चौथा लागला होता तेव्हापासून मी हिला स्वतः मालिश करते. आणि एकटी जसं आज्या आंघोळ घालतात ना पायावर, मी तसं एकटी आंघोळ घालायला शिकले परत. आणि आम्ही दोघे आंघोळ घालतो छान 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 छान. तर मॅडम जस्ट झोपलेले आहेत आणि आत्ता उरलेला स्वयंपाक करावा लागेल. खरं तर पुरण आणि सकाळीच 2 पोळ्या करून आमच्या साहेबांना खाऊ घातलेलं आहे. आत्ता उरलेला स्वयंपाक करून नैवेद्य बनवून देवपूजा करावी लागेल, बऱ्याच गोष्टी आहेत. तर हे असंच असतं लेकरू झाल्यावर. आणि त्यातले त्यात घरी एकट्यानं बाळ सांभाळणं म्हणजे खूप अवघड आहे. तरीही thank God आपल्या घरात हाऊस हेल्प आहे. घरात हाऊस हेल्प आहे जी फरशी भांडे करते. तर एक गुड्डी दिदी म्हणून आहे, तर ती करते बाकीच्या गोष्टी, मी स्वयंपाक करते आणि बाकीचे बरीच कामं असतात लेकराची. तर बाप रे बाप, म्हणजे एकट्या आईनं बाळ सांभाळणं हे खूप मोठं अवघड काम आहे खरं तर. पण चाललंय, बाळपण आमचं छान आहे, खूप <laughs> सपोर्टिव्ह आहे खरं तर. आणि कसं असतं की एक आई ही जगातली सगळ्यात ताकदवान व्यक्ती असते आणि ताकदवान आईच्या पोटी ताकदवान, प्रतिभावान किंवा स्ट्रॉंगच बाळ जन्माला येतं. तशी आमची राधा आहे, स्ट्रॉंग आहे, खूप सहनशील आहे आणि खूप सपोर्टिव्ह आहे आत्तापासूनच. तर चला स्वयंपाक करायचा आता. <laughs> मी ही अशी रेडी झालेली आहे. <laughs> तर बऱ्याच जणींचा हा प्रश्न आहे की पोट तरी थोडंसं आहे आहे. <laughs> तर मी अशी रेडी झालेली आहे. तर त्याच्यात या साडीत मी सकाळपासून तिला मालिश केली आहे. ह्याच साडीवर मी तिला आंघोळ घातली, ते पण पायांवर. <laughs> ते गावकडच्या बायका नाही का पदर वगैरे काष्टा वगैरे टाकत, ते तसं टाईपचं काही नसतं, सगळं होत असतं, सगळं होत असतं, सगळं पॉसिबल आहे. आणि अशी रेडी झाले, फक्त केस बांधून ठेवले होते, धुतलेले आहेत जरा. <laughs> बोलता येत नाहीये कारण आमचं बाळ झोपलं.
तर असं म्हणतात की ज्या व्यक्तीला पुरणपोळी येते त्या व्यक्तीला सगळा स्वयंपाक येतो. म्हणजे <laughs> मला आधी लग्नाच्या आधी पुरणाची पोळी येत नव्हती, तर लग्न झाल्यावर मला आणि आमच्या सरकारांना आवडते म्हणून मी पुरणाची पोळी खरं तर शिकले. तर हा सगळा स्वयंपाक चालू आहे. मस्तपैकी पोळ्या झाल्या, नैवेद्य झाला, भजी झाली, आमटी झाली, त्याच्यानंतर भात वगैरे सगळं केलं, कुरड्या पापड्या तळल्या आणि हा स्वयंपाक रेडी आहे. तर ह्या सगळ्या स्वयंपाकात मी कितीतरी वेळा बाळाकडे जाऊन परत स्वयंपाक प्रोसीड केला आहे. हे आता असंच चालणार आहे. आपला स्वयंपाक रेडी आहे. हे मस्तपैकी ताट झालेलं आहे नैवेद्याचं. हे म्हणजे घरातल्या देवाला नैवेद्य दाखवण्याचं ताट झालेलं आहे. आधीच्या बायका पदर असायचा, बायका साड्या वगैरे नेसायच्या ना. तर आता आम्ही टी शर्टवर असतो दिवसभर, त्यामुळं तिला असं साडीचा प्रॉपर दिवसभराचा आज पहिलाच अनुभव आहे. त्यामुळे ती एवढा एन्जॉय करते त्या गोष्टीला. हे बघा, हे बघा किती ती एवढं म्हणजे <laughs> तिला एवढं कौतुक झालंय. हो? हो? <laughs> तिला एवढं कौतुक वाटेल साडीचं. बापरे, मी तेच एन्जॉय करते. <laughs> बाबू हे वा, मगापासून ती मी दिसले ना तिला की ती एवढं कौतुकानं बघते माझ्याकडे, बाबा बापरे सांगूच शकत नाही. हे बघा अजून पण आहे ती. <laughs> मम्मा मम्मा कशी दिसायली मम्मा, छान छान. <laughs> राधा, हे माझी राधा. आवडली का तुला साडी? ओ आवडली साडी, आवडली, आवडली शाली. पदर धरून ठेवलाय बाबू ना माझा. आ पदर धरून ठेवलाय. अरे रे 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 रे, <laughs> अले अले ग <laughs> दिला <laughs> ए ग. स्वतः स्वतःला गजरा आणावं लागलं, कळलं का? तुम्ही तर देत नाही. हे ओटीचं सामान, आंबा, पान, पानं केवढे मोठे आहेत माहिती का इथे, एवढे मोठे पानं सगळं. आणि आता आंब्या. चलो. अरे चा, मेन गोष्ट तर राहिलीच की, ते म्हणजे दोरा. ह्याच्यात तर 7 जन्म नवऱ्याला गुंडाळायचे. <laughs> चला, मॅचिंग मॅचिंग झालं आपलं. <laughs> चलो.
तेव्हा तेव्हा कशी करायली मला, तेव्हा हाणायली तेव्हा.
झालं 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 झालं. हे बघ, हे बघ, धर तू, धर तू, धर. ए. नको, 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 नको. धर, धर, धर. तर पूजा चालू असतानाच अचानक राधा रडायला लागली. आता रडायला लागले म्हटल्यावर ती आईशिवाय राहूच शकत नाही, त्याच्यामुळं आज राधाला घेऊनच वडाच्या फेऱ्या माराव्या लागल्या. कदाचित मी जसं सरकारांना 7 जन्म मागते, कदाचित ती पण तिच्या बाबाला 7 जन्म मागत असेल. <laughs> चला, पूजा झाली आहे. तर पूजा पार पडून आम्ही घरी चाललेलो आहोत आणि असं आमचं गोंडस बाळ तिच्या बाबापाशी विसावलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज एकतर वडाचं झाड आम्हाला सापडत नव्हतं आणि यांना फक्त आणि फक्त 30 मिनटं होती मीटिंगमधून मला देण्यासाठी. त्यातच नशीब ते वडाचं झाड आम्हाला दिसलं आणि पूजा संपन्न झालेली आहे. थोड्याच वेळापूर्वी आम्ही वडाच्या पूजेला गेलेलो, तर ते वापस आलो. पहिली गोष्ट, इथे वड कुठं आहे ते आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही गाडीत वड शोधत होतो की कुठं दिसतोय का, कुठं दिसतोय का, कारण इकडे वटपौर्णिमा नसते. आणि दुसरी गोष्ट, आमच्या मॅडम म्हणजे लिटरली मी आज तिला घेऊन वडाच्या फेऱ्या मारल्यात, कारण मॅडम रडत होत्या. <laughs> लहान मुलाचं असंच असतं, सकाळपासून टप्प्याटप्प्यानं स्वयंपाक चालू आहे, टप्प्याटप्प्यानं कामं चालू आहेत. बाप रे, म्हणजे मूल झाल्यावर ह्या सगळ्या गोष्टी इम्पॉसिबल. त्यात ते साडी, मी आज पहिल्यांदा एक अनुभव घेतला की जुन्या बायका कशा साडी नेसून सगळं करायच्या, त्याचसोबत बाळाचं सगळं करायच्या. आज मी साडी नेसूनच बाळाचं सगळं केलंय, मालिश, आंघोळ वगैरे. केवढं जड आहे ते, पण तिला मजा येत होते, तिला भारी वाटत होतं त्या साडीमध्ये वगैरे. <laughs> पण बापरे, डेंजर काम आहे हे साडी नेसून सगळं कामं करणं म्हणजे. आणि आज वटपौर्णिमा आहे, छान पार पडली तशी. थोडीशी पूजेसाठी माझी घाई गडबड झाली आणि त्यात आमच्या मॅडम रडत होत्या म्हणून नवरोबापाशी पण ती राहत नव्हती. आज आमच्या नवरोबाच्या ऑफिसमध्ये खूप मोठं ऑडिट आहे, सरकारी ऑडिट आहे. तरीही मी आग्रह करून नाही नाही याच घरी म्हणून बोलवलं होतं. म्हटलं की चला सोबत वडाला तर जाता येईल ना, तरी एक साधा फोटो काढता आला नाही आम्हाला. तर अशा प्रकारे वटपौर्णिमा साजरी झालेली आहे. तर मागच्या वेळी पिल्लू पोटात होतं, <laughs> आज या वटपौर्णिमेला सोबत आहे. कदाचित तिनेही हा 7 जन्म हाच बाबा मिळू दे बाबा म्हणून म्हटली असेल देवाला, कारण बाबा तिचा खरंच खूप छान आहे. तर मॅडम आता झोपल्यात. लिटरली येत होतो आम्ही, मी तिला घेतलं होतं, वरती आलो आम्ही आणि लिटरली ज्या आया आहेत ते फील करू शकतात ही गोष्ट की लिटरली मी दारातूनच साडीची पिन काढ, इथली निरीची पिन काढ, म्हणजे तिथूनच माझी तयारी चालू आहे ह्या दारातून लॉक काढायच्या आधीपासूनच की आता कधी ही साडी काढून मी फेकून देते आणि पहिले हिला माझ्याजवळ घेते <laughs> कारण तिला भूक आणि झोप दोन्हीही लागलं होतं. आणि मॅडम घ्यावं लागतं, फीड करावं लागतं, मग तिला थोपटावं लागतं, मग त्या डुलकी खाणार, मग डुलकी खाल्यावर मग तिला थोडंसं झोळीत टाकून हलवायचं, मग ती तिथं झोपणार, मग तिथून बाहेर काढून अलगद ठेवायचं, मग त्या मॅडम बेडवर झोपणार. हे भली मोठी मॅडमची प्रोसिजर आहे. हे असं असतं बाळ झाल्यावर. आणि ब्लॉगमध्ये बघितलं असेल, सकाळी एकदम टापटीप रेडी झालेली स्नेहा एकदम गबाळी वटपौर्णिमेच्या पूजेनुसार इकडून साडी सुटले, इकडून निघलाय बाहेर, <laughs> निऱ्या घोळ झालाय पूर्ण साडीचा. <laughs> That's okay. पण मी हे दिवस कधीच आयुष्यातले विसरणार नाही. एवढी धावपळ करून म्हणजे. <laughs> चला तर मग बहुतेक पुढच्या वर्षी पण असंच काहीतरी ब्लॉग शूट करेन. <laughs> चला तर मग या ब्लॉगची मी सांगता करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा एक सांगायचं राहिलं मला की एवढं सगळं केलंय म्हणजे आदर्श स्त्री नाही हे सगळ्यांना सांगायचंय मला. हे माझा चॉईस होता, मला मजा वाटते सण वगैरे साजरे करायला. मस्त पुरणपोळी मला आणि यांना खूप आवडते, त्याच्यामुळं पुरणपोळी घरात बनते. जर नसती आवडली तर लिटरली मी बनवली नसती, मी एवढा घाट घातलाच नसता पुरणपोळीचा. जे खायला आवडते त्याच्यासाठी आपण खूप धावपळ करतो. असं काही नाही आहे की वटपौर्णिमा आहे म्हणजे बायकांनी खूप सागर संगीत पुरणपोळीचा स्वयंपाक बनवावा, त्यानंतर देवाला जाईपर्यंत काहीच खाऊ नये. मी जेवण केलेलं आहे आज, देवपूजेच्या आधीच जेवण केलं आहे, कारण बाळाला फीड करायचं असतं आणि किंवा नसतं जरी करायचं तरी कशासाठी स्त्रियांनी उपाशी राहायचं देवाच्या, म्हणजे कडक उपवास, तो निर्जळी उपवास. बरं, जे पकडत असतील ते त्यांची इच्छा आहे, पण मी या गोष्टीला जास्त हे करत नाही, महत्त्व देत नाही. फक्त सण साजरा करायचा. बायकांच्या माथी नुसत्या रूढी परंपरानं त्यांना उपाशी ठेवायचं म्हणजे ते जर सहन होत नाही एखाद्याला तर ते त्यांनी नाही केलं तरी चालतंय. तसं मला असं वाटतं की मी सण साजरा करते म्हणजे परफेक्ट स्त्री असं नाही आहे, किंवा एखादीला ते आवडत नसेल तर that's okay. तर मला एवढं सांगायचं आहे, कारण की खूप लोकं म्हणतात की अरे तुझ्यासारखी स्त्री पाहिजे, स्त्रियांना आज ही गोष्ट म्हणजे मला सगळं जमतंय असं नाही आहे, बऱ्याच गोष्टी मला जमत नाही आहेत, जमत नव्हत्या, जमणारही नाही आहेत, किंवा काही काही गोष्टी मला इच्छा नसते करायची, मी करत नाही त्या गोष्टी. तर मला असं वाटतं की दोन कामं कमी झाली तरी चालतील. आता जर माझं घर बघायचं म्हणलं ना, प्रचंड राडा झाला घरात, तरीही मी माझ्या पहिल्या बाळाला पाहिलंय. तिला ह्या पूर्ण ब्लॉगमध्ये ना, आता बघितलं असेल तुम्ही ब्लॉग, पूर्ण ब्लॉगमध्ये छोट्या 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 क्लिप्स आहेत, ते तुम्हाला जज नाही करते त्यामागं काय स्ट्रगल आहे.
त्या पूर्ण ब्लॉगमध्ये ती रडली जरी ना तरी मी ते कॅमेरा बंद करून पहिले गेले, झोळी हलवली, तिला झोपवले, तिला फीड केले, तिला हळूच केले, वेळ मिळाला तेव्हा ह्या गोष्टी केलेल्या आहेत. असं नाही, बऱ्याच स्त्रिया काय करतात की घरातलं सगळं टापटीप ठेवणार, सगळं हे करणार आणि त्या लेकराकडे दुर्लक्ष करायचं. तर तुमचं घर खूप राडा झाला तरी चालेल, इव्हन ते खराब राहिलं तरी चालेल, वस्तू जिथली तिथं फेकून दिलं तरी चालेल. आता बघा साडी काढून फेकून दिली, मला नाही वाटत 2-3 दिवस ती साडी त्या जागेवरून बाजूला होईल. <laughs> मला वेळ मिळाल्यावर किंवा आमच्या फरशीवाल्या काकू आहेत त्यांनी ती साडी पाहिली आणि मग त्या उचलून ती साडी ठेवणार. म्हणजे हे असं आहे माझं. पहिलं लेकराचं बघायचं, तिचं सगळं स्वच्छता, तिचं सगळं खाणं, तिच्या सगळ्या गोष्टी, तिचं सांभाळणं, तिचे दिवस आहेत आणि तिला पहिले बघायचं, तिची पहिली प्रायोरिटी आहे. इवन माझे केस मी आठवडा आठवडा नाही विंचरले तरी चालतात मला. <laughs> इवन घर कसं राहिलंय तरीही चालतं मला. हे असं आहे. तर हे सांगणं आहे. बऱ्याच स्त्रियांना लहान बेबीज आहेत, माझं 5 महिन्याचं बाळ आहे, तर इथं बऱ्याच स्त्रियांना लहान बेबीज असतील तर त्यांनी हे सगळं करावं असं माझं म्हणणं नाहीच आहे मुळात. मस्तपैकी एन्जॉय करा, जे आवडतं ते करा. मला हे आवडत होतं म्हणून मी ते केलं, तुम्हाला काहीतरी वेगळं आवडत असेल that's okay. तर ठीक आहे, एवढं हीच शिकवण आहे. बाकी हा नवरा 7 जन्म मिळावा म्हणून बऱ्याच स्त्रिया प्रार्थना करतात, पूजा करतात, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. पण मला असं वाटतं की 7 जन्म नवरा मागण्यापेक्षा या जन्मातच खूप सुंदर आयुष्य जगा आपल्या नवऱ्यासोबत, आपल्या पार्टनरसोबत. कारण बरेच संसार असे असतात की ते मोडकळीस आलेले असतात. तर यावर मी असं सांगेन की पहिली आपल्या संसारावर, आपल्या नात्यावर वर्कआउट करा, बसून बोला काय प्रॉब्लेम आहे. एकमेकांना माफ करत जाणं किंवा एकमेकांच्या चुकांना माफ करणं किंवा माफी मागणं, ह्यावर सगळ्या गोष्टी चालतात. लगेच एक चूक झाली आहे म्हणून काहीतरी नातं तोडायला जाऊ नका किंवा समोरचा माणूस 1000 चुका करतोय तरीही त्याला सतत माफ करून ते पुढं कॅरी ऑन करू नका. व्यवस्थित एकत्र बोला. आजकाल ते बरेच म्हणजे इतके संसार तुटताना मी पाहतेय, इतके संसार तुम्ही म्हणाल की ही काय बडबड करते, पण सांगते, वटपौर्णिमा आहे ना म्हणून सांगते, इतके संसार मी तुटताना पाहते. पण लोक म्हणतात आजकाल ट्रेंड आहे, पण असं काही नाही आहे. लोकांना म्हणजे नाही जमत असेल की हल्ली वेगळं होतात, ही गोष्ट नॉर्मल आहे. ॲक्च्युली नॉर्मलच हवी, त्यात काही वेगळं नाही आहे. जर एकमेकांचं पटतच नसेल, एकमेकांसोबत कशीच कॉम्पॅटिबिलिटी नसेल तर वेगळं होणं योग्य आहे. पण त्याआधी तुम्ही तुमच्या नात्याला खूप सारे चान्सेस द्या, बघा वर्कआउट होतंय की नाही, आणि मग जो आहे तो निर्णय घ्या. 7 जन्म हाच नवरा हवा आहे, हीच बायको हवी आहे, यावर माझा तरी विश्वास नाही आहे. मला असं वाटतं की जो आहे जन्म तोच आपल्या पार्टनरसोबत खूप सुंदर जगायला हवा, त्याच्यावर भरभरून प्रेम करायला हवं. अर्थातच भांडणं कुठल्या नात्यात होत नाहीत, सतत भांडणं होतात, सतत आपण प्रेम करतो, ह्या सगळ्या गोष्टी अप्स अँड डाऊन्स खूप नॉर्मल असतात, खूप नॉर्मल. आपण चुकतो किंवा तो चुकतो, ह्या सगळ्या गोष्टी खूप नॉर्मल आहेत. तर नातं सुंदर कसं होईल ते जगा, ते बघा. आणि जर बेबी आला असेल तुमच्या आयुष्यात तर बेबी आल्यानंतर तुमचं नातं अजून बहरायला पाहिजे. त्या नात्यात दरी निर्माण नाही व्हायला पाहिजे. जर बेबीमुळं किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टींमुळं जर दरी निर्माण होत असेल तर त्या गोष्टीबद्दल बोला. हेच मला सगळ्या स्त्रियांना आणि पुरुषांना, पुरुष पण पाहत असतील ब्लॉग, तर सगळ्यांना सांगणं आहे. कुठलंच नातं परफेक्ट नसतं, कुठला माणूस परफेक्ट नसतो. हे ज्यावेळेस आपण स्वीकारतो ना त्यावेळेस आपण नाती जपायला लागतो, ही गोष्ट आहे. तर चला, तर मी माझ्या ब्लॉगची आता खरंच मी सांगता करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा, परिवारासोबत राहा, आनंदी राहा. बाय.